नमस्कार मित्रांनो, मी darshan Sawant पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंचINMarathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, I hope तुम्हाला माझी आतापर्यंतची Kankavli जी सिरीज आहे ती आवडली असेल. पण आता मी थोडं Kankavli इथून पॉज घेऊन परत आलो आहे alibaug मध्ये, कारण इकडे तुम्ही मागे बघू शकता हे लग्नाची तयारी नाही, ही आमच्या चौल alibaug चंपावती आळीमधली वार्षिक पूजा जी असते त्याची जी तयारी आहे ती चालू आहे. तर तुम्हाला जो चंपावतीचा देवाचा चंपावती देवळातला जो व्हिडिओ मी केला होता तो तुम्हाला माहीत असेल, त्याची मी लिंक इकडे वर आय बटनमध्ये दिलेली, ती नक्की जाऊन चेक करा. तर त्याची ही तयारी आहे पूजेची, ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मित्रांनो, मस्त अशी तयारी केली आहे बघा, खूप मजा येणार आहे. आता रात्री आम्ही येणार सगळेजण आणि हे मंदिर जे आहे ते थोडं असं पुसून धुवून किंवा पुसून काढणार आहे आणि उद्याची ती सगळी तयारी आहे ती मी तुम्हाला दाखवतो आता काय काय चालू आहे ते. चला, ही आपली पोरं भांडी घेऊन आलेले आहेत सगळे. मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते
कमरा गेल्या.
आणि हे खास पुण्यावरून मागवलेले बाहुबली, बाहुबली.
कामगार सेना.
त्याला चढवू नको, सगळं एकटा
बघू बघू.
नाही नाही, त्या अफवा आहेत सगळ्या, बाकी काय नाही.
चेरकर हात लाव.
इकडे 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 पार्किंग में जाओ.
तर जबरदस्त अशी तयारी चालू आहे आपल्या पूजेची. आज आम्ही सगळं मंदिर
एक साईडलाच घर आहे.
साफ करून घेणार आहे, धुवून घेणार आहे आणि उद्या असणार पूजा. तिचे धडाडीचे कार्यकर्ते आमच्या इकडे आहेत, थांबलेले आहेत. इथे आता आम्ही खुर्च्या घ्यायला आलेलो आहे बाकीचे.
खूपच ना आमच्या ड्रायव्हरला.
तर आता आम्ही भांडी तर ठेवून आलोय, पण आम्ही आता इकडे घ्यायला आलो आहे टेबल आणि खुर्च्या. उद्याच्या जो महाभोजन असेल, महाप्रसाद, त्याच्यासाठीची ही तयारी चालू आहे. चला, आमचे मॅनेजर सौरभ नागवेकर. अरे पण मी शूट केलं तर कळलं कोण कोण काम करतंय, हा म्हणून. अरे वा, आणि जावकर the body builder. मित्रांनो, वाडीतले उद्या सगळे आमचे जेवायला येणार आहे, त्यासाठी इकडे खूप अशी तयारी चालू आहे. तर ही आता पाण्याची टाकी आणलेली आहे
तो हे बदलायला लागेल, काढून काढायला लागणार आहे.
आणि त्यात उरलेलं पाणी आता इकडे खाली केलंय.
कॉक बंद पडलाय त्याचा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल रात्री बारा वाजेपर्यंत वाडीतली जी पोरं मिळून आहे सगळं मंदिर धुत होती, ते मला कव्हर करताना आलं. थोडा मी दुसऱ्या कामात बिझी होतो, पण बाकीची सगळी तयारी मी तुम्हाला दाखवलीच. आणि सगळी टेबल, खुर्ची, भांड्या सगळ्यांची तयारी झालेली आहे. तर आता परत आपण जातोय मंदिराकडे. आता सकाळच्या नाश्त्यापासून ते दुपारच्या जेवणाची तयारी आता चालू होणार आहे. तर वाडीतला सगळा जो महिला मंडळ आहे तो येऊन आता तिकडे जमा होणार आहे आणि सगळं भाज्या चिरण्यापासून सगळी मजा असणार, धमाल येणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघायला तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जाऊया आता परत मंदिरात. तर इथे आता देवीसाठी दुर्वा काढला जातोय आणि आमची ऋतू दिदी बसली इकडे सकाळी सकाळी. वा मस्त. वाकडी नाही आली पाहिजे. तर आपण आता शेगडीची पूजा करून आपल्या महाप्रसादाला सुरुवात करणार आहे. पलटी मारा. आ, मस्त.
बेदाणे
चारोळ्या चारोळ्या. चांगलीच.
अण्णा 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 उठ. या जरा नवीन मामाचे. या रे, या रे.
ढवळा घ्या.
तर मित्रांनो, आपला प्रसादाचा शिरा तर बनवून झालेला आहे. आता आपण लागलेलो आहे जेवणाच्या तयारीला. आमचे कांदे पोहे स्पेशलिस्ट दिनेश शिंदे. वा, हे यांनी पण घ्यायचं असतं ना. अरे.
तर मित्रांनो अं, भरपूर कामं केली आहेत, भरपूर कामं केली आहेत. सौरव लागेल का? हा, काम आम्ही केले आणि पंख्याची हवा तो खातो तो. तर भरपूर कामं झाली आहे, जेवण पण ऑलमोस्ट तयार आहे आणि आता थोड्याच वेळात महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.
अरे दर्शन काय मागत पाहून बसलो तिकडे, चल ना डाळ ढवळाला.
तर आता महाप्रसादाला सुरुवात होणार. आता भरपूर भाविक येणार आहे जेवायला, तर ते तुम्हाला कव्हर करा. I hope तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला आता महाप्रसादाला. तर मित्रांनो आपली पहिली पंगत बसलेली आहे, तुम्ही बघू शकता सगळे आपला जो महाप्रसाद आहे त्याचा आस्वाद घेत आहेत. चौल चंपावती आळी वार्षिक पूजा. आणि हा बसला आहे आमचा पंक्तीचा दुसरा राऊंड. भरभरून प्रतिसाद आहे सगळ्या भाविकांचा, म्हणजे प्रसाद एकदम टेस्टीच झालाय. आता थोड्याच वेळात आम्हीही सगळे जेवणार आहे. चला, आमची ही मगाशी जी रांगोळी काढता काढता पडली <laughs> तर ते ऍक्च्युली ते एक प्रकारची कलाच होती तिची. ते आता
मला भूक लागली आहे.
ते आज जेव, पोट भरून जेव, रांगोळी सारखं करू नको, सगळं तिकडे रांगोळी काढू नको, पद्धतशीर जेव.
ते पण ते मला बाटा देत होते, त्याला मी बोलले, बाटा नको देऊ, दर्शन दादा फोन घेऊन येईल लगेच.
तर मित्रांनो शेवटी सगळे आमचे जे भाविक आहेत ते येऊन जेवून गेले आहेत. सगळ्यांना जेवून वाढून झाल्यावर मी बसलोय आता. इकडे इकडे पुरा पुरावे आहेत आपले, बघा, पुरावे. हा, पुरावे. शेवट शेवटला बसलोय.
भैरवी लाची पंगत आहे.
तर सगळ्यांचं जेवण झाल्यावर जेवायची मजाच वेगळी आहे. I hope तुम्हाला आतापर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल. तर पटापट जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो पोटभर जेवण झालेलं आहे मस्तपैकी. प्रसाद म्हणजे हे जेवण जे असतं कुठल्याही पूजेचं किंवा हे जेवण कितीही खाल्लं तरी पोट भरत नाही, पण मस्त मस्त तृप्त होतं मन. तर जेवण झालेलं आहे. I hope तुम्हाला हा आजचा जो व्हिडिओ आहे आमचा चौल चंपावती आळी satyanarayan Pooja जी वार्षिक पूजा होते तो व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आता थोड्याच दिवसात मी आपली जी Kankavli सिरीज आहे उरलेली त्याचे मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, नक्की माझ्या चॅनलला बघत राहा. चला तोपर्यंत मी darshan Sawant तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.